नमस्कार मित्रांनो, Horror marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल आपण ऐकतच असतो की अनोळखी वेबसाईटवर क्लिक करू नका, अनोळखी लिंकवर जाऊ नका, तुमच्यासोबत स्कॅम होऊ शकतो. पण तसंच एखाद्या हॉरर भूताटकी वेबसाईटवर काय घडेल काही सांगता येत नाही, तेव्हा जरा सावध राहा. कुठल्याही भूताटकी वेबसाईटवर जाताना एकदा विचार करा. अशाच एका भूताटकी वेबसाईटमुळे अनिका, माया आणि रिया या तीन मैत्रिणींना आलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. रियाचे आईवडील एक दिवसासाठी बाहेरगावी गेले होते, म्हणून रियाने तिच्या कॉलेजच्या मैत्रिणींना रात्री तिला सोबतीला घरी बोलावले होते. माया आणि अनिका संध्याकाळी रियाच्या घरी पोहोचल्या. रियाच्या आईने त्यांच्यासाठी खायला वेगवेगळे पदार्थ बनवून फ्रीजमध्ये ठेवले होते. तिघं मैत्रिणी संध्याकाळचं एकत्र जमल्याने त्यांना आता फक्त मज्जा मस्ती करायची होती. संध्याकाळ संपून आता रात्र झाली होती. जेवण वगैरे आटपून त्या तिघी रियाच्या बेडरूममध्ये गेल्या. पण लवकर झोपण्याचा त्यांचा अजिबात मूड नव्हता. त्यांना गप्पा गोष्टी करायच्या होत्या आणि बोलता बोलता त्यांच्यात भूतांच्या गोष्टी सुरू झाल्या. मायाने तिच्या लहानपणी जत्रेत भूत पाहिलं असल्याचं सांगितलं. जसं तिने वर्णन केलं ते ऐकून अनिका आणि रिया हसायला लागल्या आणि म्हणाल्या, अगं तू त्याला भूत म्हणतेस, जोकर असतो तो. खऱ्या भूतांच्या गोष्टी तर मी तुम्हाला दाखवते. रिया म्हणाली, परवा मला एक अत्यंत भयानक वेबसाईट सापडली आहे. त्या वेबसाईटवर मी लोकांचे रिव्ह्यूसुद्धा वाचले आहेत. त्यांचं म्हणणं देखील हेच आहे की ही जगातील सगळ्यात खतरनाक वेबसाईट आहे. अनिकाने मायाकडे पाहिले आणि त्यांची नजरानजर झाली. त्या दोघींनाही त्या वेबसाईटवर आपण जायला हवं हे मान्य नव्हतं. तेव्हा अनिका तिला म्हणाली, रिया कशाला उगाच कुठल्या पण वेबसाईटवर जातेस, तुला माहीत नाही का आजकाल किती स्कॅम वगैरे सुरू आहेत. पण रिया म्हणाली, अगं मी परवाच लॉग इन केलं होतं, काही नाही होत. असं म्हणत रियाने लॅपटॉप उघडला आणि बुकमार्क करून ठेवलेली ती वेबसाईट ओपन केली. त्या दोघी रियाच्या आजूबाजूला बसून लॅपटॉपमध्ये पाहू लागल्या. त्या वेबसाईटवर जगभरातल्या भूतांच्या कहाण्या होत्या, व्हिडिओज होते. रिया पेज स्क्रोल डाऊन करत होती. तितक्यात एक व्हिडिओकडे बोट दाखवत माया म्हणाली, एक मिनिट, हा व्हिडिओ लाव.
त्या व्हिडिओच्या खाली लिहिले होते, "Open at your own risk." घरात तिघी एकट्याच होत्या, त्यामुळे त्यांना जरा भीती वाटत होती. पण काहीतरी थ्रिलिंग करावं यासाठी हा नसता उद्योग त्यांनी सुरू केला होता. रियाने व्हिडिओच्या प्ले बटनवर क्लिक केलं तेव्हा अजून एक वॉर्निंग आली, "ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स." आणि रियाने न वाचताच घाईघाईने क्लिक केले आणि व्हिडिओ सुरू झाला. त्या व्हिडिओमध्ये एक विचित्र चेहरा जोरजोराने ओरडत होता आणि वेडंवाकडं चेहरा करत इलास्टिकसारखा ताणला जात होता, जसे की कशातून तरी बाहेर निघायचा प्रयत्न करतोय तो. इतका भयानक आवाज करत होता की अनिका किंचाळली. रिया, रिया, बंद कर यार प्लीज, मला भीती वाटते, नाहीतर मी जाईल निघून. तुम्ही बसा मग बघत. ओके ओके, करते बंद, असं म्हणत रियाने लॅपटॉप तसाच बंद केला आणि साईडला ठेवून दिला. अरे यार, उगाच घाबरताय तुम्ही दोघी, जाऊ दे. अनिकाला थोडंसं गरगरल्यासारखं वाटू लागलं. मग त्यांनी झोपायचं ठरवलं. रियाने लाईट्स बंद केले आणि त्या तिघी रियाच्या किंग साईज बेडवर आरामात झोपल्या. तिघीही एकमेकांना चिकटून झोपल्या. भूतांच्या गोष्टी करून झाल्यावर आता त्यांना भीती वाटत होती. थोड्याच वेळात त्या गाढ झोपेत होत्या. पण तेव्हाच कसल्या तरी आवाजाने अनिकाला जाग आली. कुणीतरी लाकडी सरफेसवर नखं घासत असल्याचा तिला आवाज आला. ती बेडवर उठून बसली. रिया बेडवर नव्हती. बेडजवळ असलेल्या ड्रेसिंग टेबलच्या जवळ खाली जमिनीवर बसून ती नखं घासत होती. तिची मान खाली होती, केस मोकळे सोडलेले. तिला असं पाहून अनिका घाबरली. तिने रियाला आवाज दिला, रिया, रिया, काय करतेस तिकडे? प्लीज मजाक नको करूस यार, ये झोपायला. पण रिया काहीच रिस्पॉन्स देत नव्हती. तिचं कपाटावर नखं खरडणं सुरूच होतं. तो नखं खरडण्याचा आवाज खूप भयानक वाटत होता. अनिकाने रियाला पुन्हा पुन्हा आवाज दिला. तिच्याजवळ जायची तिची हिंमतच झाली नाही. अनिकाने सावकाश पुढे होऊन रियाला हलकेच हात लावला. रियाने वर मान करून अनिकाकडे पाहिले. रियाचा चेहरा पाहून अनिका किंचाळली आणि मागे सरकत पाय छातीशी धरून बसली. रियाचा चेहरा तिचा नव्हताच. थोड्या वेळापूर्वी वेबसाईटवर पाहिलेल्या भूताची झलक तिच्या चेहऱ्यात दिसत होती आणि डोळ्यांच्या जागी फक्त दोन रिकामे खड्डे होते. त्यातून काळसर धूर निघत होता. रियाच्या चेहऱ्यावर एक रक्त गोठवणारी स्माईल होती.
अनिकाने मायाला गदागदा हलवून उठवले. माया डोळे चोळत जागी झाली अन डोळे उघडताच तिला सुद्धा रियाचा तो भयानक चेहरा दिसला. ती सुद्धा भीतीने किंचाळली. दोघींनाही आता काहीच कळत नव्हतं हा काय प्रकार आहे. तिकडे रिया मांडी घालून बसलेली त्यांच्याचकडे एकटक पाहत होती आणि त्या लाकडी कपाटावर तिचं नखं घासणं कंटिन्यू सुरू होतं. रियाच्या बोटांमधून अक्षरशः रक्त वाहू लागलं होतं. मग अचानक रिया उठली. उठतानाही ती अगदी विचित्र पद्धतीने उभी राहिली, जणू की तिची हाडं मोडून पडली होती आणि एक एक हाड जोडत ती उभी राहिली. तिच्या अंगातून कडकड असा आवाज आला. त्या आवाजाने तर रिया आणि अनिकाच्या अंगातून रक्त गोठवणारी भीतीची लहर गेली. रिया त्यांच्या दिशेने एक एक पाऊल टाकत येत होती, एखाद्या झोंबीप्रमाणे. तिला असं आपल्या दिशेने येताना पाहून अनिका आणि मायाने संधी साधून खोलीतून पळ काढला आणि बेडरूमचा दरवाजा बाहेरून बंद केला. रिया दरवाजावर जोरजोराने हात आपटायला लागली. वेगवेगळे विचित्र भयानक ओरडण्याचे आवाज आतून येऊ लागले होते. दरवाजा इतका जोरजोराने आदळला जात होता की तो कधीही कोसळून खाली पडेल असे त्यांना वाटले. त्या दोघी धावतच रियाच्या घरातल्या देवघराकडे गेल्या. अनिकाने पाहिले की बाहेर येताना माया सोबत लॅपटॉप उचलून घेऊन आली होती. अनिका घाबरून म्हणाली, माया, हे काय, तू लॅपटॉप का आणलास उचलून? यावर माया म्हणाली, अनिका, मला वाटतंय आपण ती वेबसाईट लॉग आउट करायला पाहिजे. तुला आठवतंय स्टोरीच्या स्टार्टिंगला don't forget to log out अशी वॉर्निंग आली होती आणि रियाने लॅपटॉप तसाच बंद करून ठेवून दिला. ठीक आहे, कर लॉग आउट तू. काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर मला नाही वाटत आता तो दरवाजा जास्त वेळ तग धरू शकेल. मायाने थरथरत्या हाताने लॅपटॉप उघडला तर समोर तीच वेबसाईट सुरू होती. घाई गडबडीत तिला सुचतही नव्हतं लॉग आउटचं बटन कुठे आहे. इकडून सतत दरवाजा आदळण्याचा, ओरडण्याचे आवाज कानावर पडत होते. फायनली मायाने वेबसाईटवरून लॉग आउट केले आणि सगळीकडे एकदम शांतता पसरली. दरवाजा आपटण्याचा आवाजही बंद झाला होता. पण त्या दोघी अजूनही देवघरातच बसल्या होत्या. पहाटे थोडा उजेड पडल्यावर दोघी सावकाश रियाच्या खोलीच्या दिशेने गेल्या. आतून कसलाही आवाज येत नव्हता. दोघींनी सावकाश दरवाजा उघडला. आत डोकावून पाहिले. रिया दाराजवळच खाली बेशुद्ध अवस्थेत पडली होती. अनिका आणि माया तिच्याजवळ गेल्या. अनिकाने तिच्या गालावर थोपटत तिला जागं करण्याचा प्रयत्न केला. ते जे कोणी भूत, आत्मा होतं तो निघून गेल्याचं त्यांना समाधान होतं, पण रियाची त्यांना काळजी वाटू लागली. तेवढ्यात रियाने खाळकन डोळे उघडले.
आणि तेच विकृत हास्य तिच्या चेहऱ्यावर आलं आणि ती म्हणाली, "I will never go back." असं म्हणत ती धावत सुटली, घराच्या बाहेर गेली आणि घरामागच्या दाट जंगलात धावत जाऊन गायब झाली. अनिका आणि माया यांनी पटापट आपापल्या घरी फोन केला. रियाचे आईवडील सुद्धा आले होते. दोघींनी त्यांना सर्व हकीकत सांगितली, पण कुणीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. पण CCTV कॅमेरामध्ये पळून जाताना रिया दिसली होती, म्हणून त्या दोघींना पुढे अधिक जास्त प्रश्न विचारले गेले नाहीत. पण रिया कुठे गेली ते आजही कुणालाच माहीत नाही.